काँग्रेसला बाहेर कसं ठेवायचं यासाठी ठाकरे गट आणि शरद पवार गटाच्या गुप्त बैठका सुरू आहेत. शरद पवार गटाच्या एका मोठ्या नेत्याच्या घरी या बैठका सुरू आहेत असा गौप्यस्फोट भाजप आमदार नितेश राणे यांनी केला आणि त्यानंतर या गुप्त बैठकांमधून ठाकरे आणि पवार गट काय साध्य करू पाहताय असा प्रश्न अनेकांना पडला. त्यातच महाविकास आघाडीत अजूनही वंचितची रीतसर युती झालेली नाही, त्यामुळं ठाकरे पवार काँग्रेसला एकटं पाडण्याचा प्रयत्न करत आहेत का, त्यामुळं काँग्रेसचे काय नुकसान होऊ शकतं या गोष्टी आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी भारती आणि तुम्ही पाहताय बोल हटके. महाविकास आघाडीच्या स्थापनेपासून काँग्रेस हायकमांडनं आघाडीला कधीच सिरियस घेतलं नाही. महाराष्ट्रातील नेत्यांमुळं आणि शरद पवारांच्या मनधरणीमुळं सोनिया गांधी आणि राहुल गांधी महाविकास आघाडीत सहभागी होण्यासाठी मान्य झाले होते. पण आता सत्ता पालटानंतर महाविकास आघाडीतील घटक पक्षांची खदखद बाहेर येऊ लागली. त्यातच आमदार नितेश राणे म्हणाले की काँग्रेसला बाहेर कसं ठेवायचं यासाठी उबाठा आणि शरद पवार गटाच्या गुप्त बैठका सुरू आहेत. शरद पवार गटाच्या एका मोठ्या नेत्याच्या घरी या बैठका सुरू आहेत. उबाठा आणि शरद पवार गट हे महाविकास आघाडीमध्ये लढणार नसून ते काँग्रेसला एकटं पाडण्याच्या तयारीत आहे. येणाऱ्या काही दिवसात हे स्पष्ट होईलच. या राणेंच्या टीकेनंतर असंख्य प्रश्न निर्माण झाले की ठाकरे पवारांना काँग्रेस जड जाण्यामागं नेमकं कारण काय? खरं तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या युती काळात 1991 पासून ते 2009 पर्यंत काँग्रेस पक्ष लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत आघाडीवर होता. त्यात मुंबई काँग्रेसमध्ये अनेक दिग्गज नेते मंडळी होती. तसेच 1999 ते 2009 पर्यंत काँग्रेसच्या मुंबईतील आमदारांची संख्या इतर पक्षांपेक्षा जास्त होती. 2009च्या निवडणुकीत मुंबईतील 6 पैकी 6 लोकसभा मतदारसंघात काँग्रेसची सत्ता होती. पण 2014ला मोदी लाटेत काँग्रेसचा टिकाव लागला नाही. 2019ला झालेल्या महाविकास आघाडीच्या स्थापनेनंतर आणि शिवसेना राष्ट्रवादीतील बंडानंतर काँग्रेस आघाडीतील मोठा पक्ष झालेला आहे. त्यात महाराष्ट्र विधानसभेत ठाकरे पवार गटापेक्षा सर्वाधिक 40 आमदार काँग्रेसकडे आहेत. अशात अर्थातच काँग्रेस महाविकास आघाडीत सर्वाधिक जागेची मागणी करेल, ज्यामुळं ठाकरे आणि शरद पवार गटाच्या वाट्याला मोजक्याच जागा येतील. त्यात मुंबई काँग्रेसमधील मिलिंद देवरा, बाबा सिद्दीकी यांच्या जाण्यानं काँग्रेसला जोरदार धक्का बसलाय. तसंच काँग्रेसची मुंबईतील ताकदही कमी झाली. त्यामुळं अर्थातच ठाकरे गट मुंबईत काँग्रेसला साईडलाईन करून वर्चस्व निर्माण करण्याचा प्रयत्न करतोय. त्यात शरद पवार आणि काँग्रेसच्या पृथ्वीराज चव्हाणांचं वैर तर सर्वश्रुतच आहे. त्यातच बरोबर महाराष्ट्रातील काँग्रेस नेत्यांनी लोकसभेच्या 25 जागा लढवण्याची इच्छा व्यक्त केली आणि त्यानंतर उबाठा गटाचे प्रवक्ते संजय राऊत यांनी राज्यातील काँग्रेसच्या नेत्यांना डिवचत मोठा दावा केला की ठाकरे गट 23 जागा लढवणार. त्यामुळं काँग्रेसनं 25 कशाला 48 जागा लढवाव्यात असं. तसेच महाराष्ट्रात काँग्रेसचा एकही नेता निर्णय घेऊ शकत नाही, सातत्यानं त्यांना दिल्लीला विचारावं लागतं अशी फटकेबाजीही राऊतांनी केली. ठाकरे गट जागा वाटपामुळे काँग्रेसला सोडचिठ्ठी देण्याच्या तयारीत आहे. त्यात जर समझोता झालाच आणि काँग्रेसला 25 आणि ठाकरे गटाला 23 जागा मिळाल्या तर शरद पवार गटाचं काय, हा प्रश्न शिल्लक राहतोच. त्यामुळं काँग्रेसशी फारकत घेत वेगळी चूल मांडण्याचा विचार केला जाऊ शकतो. त्यात लोकसभेतील पराभवाला कारणीभूत ठरतील अशी कुठलीही जोखीम सोनिया आणि राहुल गांधींना घ्यायची नाही, कारण इंडिया आघाडीतही ज्याच्याकडे जास्त खासदार त्यांचाच पंतप्रधान हा अलिखित नियम पूर्वीच ठरवण्यात आला आहे. राहिला प्रश्न ठाकरे आणि पवारांचा, तर त्यांच्यासाठी 2024ची लोकसभा ही अस्तित्वासाठीची लढाई ठरणार आहे. त्यामुळे जागा वाटप आणि बलाबलाच्या मुद्द्यामुळे काँग्रेसला साईडलाईन करून पवार ठाकरे वेगळे होऊ शकतात. त्यात महाराष्ट्रात जेवढे आमदार नाही तेवढे गट आहेत असं चित्र आहे. प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, बाळासाहेब थोरात, विजय वडेट्टीवार यांचे आपापले गट आहेत. त्यात आपले गट सांभाळणे हे देखील पवार ठाकरेंना कदाचित अवघड वाटत असावं. त्यात विदर्भ सोडल्यास काँग्रेसकडे पक्षबांधणी नाही, त्यामागं काँग्रेसचे महत्त्वाचे नेते विदर्भात कार्यरत असणं हेही एक कारण आहे. उदाहरणार्थ नितीन राऊत, नाना पटोले, विजय वडेट्टीवार इत्यादी. अशा परिस्थितीत काँग्रेसला जास्त जागा देणं पवार ठाकरे गटातील नेत्यांना रुचणार नाही. त्यातही काँग्रेसचं महाराष्ट्रातील राजकारण नेहमीच केंद्रात फिट बसणार आहे. त्याउलट ठाकरे पवार गट मराठी माणूस, मराठा आरक्षण यासारख्या मुद्द्यांना आधारे लढण्याचा प्रयत्न करते. त्यामुळं मतदारांना ते कदाचित आकर्षित करू शकतात, पण काँग्रेसलाही अवघड जाईल. त्यात नांदेडमध्ये अशोक चव्हाणांचा भाजप प्रवेशानं काँग्रेसला धक्का बसू शकतो. यात काँग्रेसच्या हायकमांडचा आणि ठाकरे पवारांचा संघर्ष वेगळाच आहे. 2019लाही राहुल गांधी आणि प्रियांका गांधी युतीत असलेल्या शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या प्रचारासाठी आले नव्हते. त्यामुळे साहजिकच शरद पवार गटाला नुकसान झालं. त्यामुळं पुन्हा अशी रिस्क घेणं पवार या अस्तित्वाच्या लढाईत पसंत करणार नाही आणि फुकटचा फायदाही त्यांना काँग्रेसला करून द्यायचा नाही, हाही हेतू असू शकतो. त्याबरोबर महाविकास आघाडीचं नेतृत्व कोण करणार हा प्रश्नही अजून अनुत्तरित आहे. त्यात वंचितचा समान जागा वाटपाचा फॉर्म्युला काँग्रेसला पटणार नाही. त्यामुळं अद्याप वंचितचा प्रवेश ही रखडलेला आहे. त्यामुळं ठाकरे पवार गटाला अनुकूल असणाऱ्या वंचितचाही समावेश करून घेण्यासाठी काँग्रेसला वेगळं पाडलं जाऊ शकतं. तरी काँग्रेसला साईडलाईन करून पवार ठाकरे वेगळी चूल मांडणार का, हे येणारा काळच ठरवेल.